हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त असे ज्वारीच्या पिठापासून धिरडे बनवणार आहोत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथे धिरडे दाखवणार आहेत. तर अगदी पातळ धिरडे आपले तयार होतात. दह्यासोबत किंवा सॉससोबत तुम्ही हे धिरडे खाऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. इथं एक छोटी ढोबळी मिरची कापून घेतली. नंतर इथं एक छोटा कांदा घेतलेला आहे चिरून. एक छोटंसं गाजर आपल्याला खिसून घ्यायचं आहे आणि इथं भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं आपण गॅस चालू करून याच्यावरती एक कढई तापत ठेवायची आणि कढईमध्ये एक पळी भरून तेल घालायचं आहे आपल्याला. कढई छान तापली की त्यामध्ये मी एक पळी भरून तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा भरून जिरे घालायचे आहेत. आपले हे जिरे छान असे फुलले की यामध्ये आपल्याला या सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या भाज्या खूप अशा मौसूद परतायच्या नाहीत, अगदी या भाज्यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायच्या आहेत. तर इथं मी अगदी 5 ते 6 सेकंद आपला हा कांदा परतलेला आहे. नंतर ना यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची घालायची आहे. नंतर इथं कांदा घालायचा आहे. आपल्याला ह्या सर्व भाज्या एकदम बारीक चिरायच्या आहेत, म्हणजे आपले धिरडे करताना छान असे तयार होतात. इथं मी एक छोटंसं गाजर खिसून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामधील भाज्या कमी अधिक करू शकता. आता आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी अगदी पाव चमचा भरून हिंग घालणार आहे. आता तर अगदी छोटा चमचा भरून हिंग घालायची. हिंगाने हे पचायला हलकं फुलकं होतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतं, त्यासाठी इथं आपल्याला हिंगसुद्धा घालायचे आहे. नंतर ना यामध्ये मी पाव चमचा भरून लाल मिरची पावडर घालणार आहे. अगदी थोडीशीच घातलेली आहे. मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर नंतर ना आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. इथं आपल्या भाज्या अगदी 5 मिनिटच फक्त परतून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या भाज्या थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी ह्या सर्व भाज्या या ताटामध्ये काढून घेते. या भाज्यांचा कच्चेपणा गेला की आपलं धिरडं खायला खूप छान असं टेस्टी तयार लागतं. तर इथं भाज्या थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला इथं बॅटर तयार करायचं आहे. तर इथं मी 1 कप भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप भरून आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. मोठा रवा जर घेतला तर हे 5 मिनिटासाठी भिजत ठेवायचं पीठ. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं.
तर आपलं मीठ व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये मी इथं 1 कप भरून पाणी घेतलेलं आहे. यामधील अर्धा कप भरून मी पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करते. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान असं तयार करायचं. इथं आपलं 1 कप भरून मी पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये इथं आपलं हे बॅटर घट्ट आहे, त्यासाठी आपल्याला अजून 1 कप भरून पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी हा दुसरा कप भरून घेतलेला आहे. यामधील अर्धा कप मी परत एकदा वतून घेतलं. आपण पाणी पण मोजून जर घेतलं तर अगदी मस्त आपले धिरडे छान असे पातळ तयार होतात. तर इथं आता मी जे राहिलेलं आपलं अर्धा कप पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर एकंदर आपल्याला 2 कप भरून पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून यामधील गाठी गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. इथे पहा आपलं हे पीठ असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या परतून घेतलेल्या भाज्या आहेत ते यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथं भरपूर अशी कोथिंबीर वापरायची, म्हणजे धिरड्याची चव आणखीनच छान लागते. तर यामध्ये आपण मीठ, लाल मिरची पावडर आणि हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे अगोदरच. त्यासाठी आता यामध्ये एक्स्ट्राचं काही घालायची गरज नाही. तर अगदी मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता इथं मी गॅसवरती नॉनस्टिक तवा तापत ठेवणार आहे. आपल्याला हे धिरडे नॉनस्टिक तव्यावरती करायचे आहेत. तवा किंवा एखादा पॅन असेल तर पॅनवर केलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी तवा घेतलेला आहे. तर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं ब्रशच्या मदतीने. तर आपला छान असा कडकडीत तवा तापला की त्यावरती आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त अशी जाळी पडत आहे आपल्या या बॅटरला. तर इथे पहा, इथं आपला हा तवा उथळा आहे, त्यामुळे इथं थोडेसे वाकडे होत आहेत. तर तुम्ही थोडंसं प्लीज समजून घ्या. तर शक्यतो तुम्ही हे धिरडे पॅनमध्येच करा, म्हणजे अगदी गोल गरगरीत आपले हे धिरडे तयार होतात. तर इथं मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे धिरडं तव्यामध्ये. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आपल्याला. आता आपल्याला 5 मिनिट झाल्यानंतर हे व्यवस्थित असं उलटून घ्यायचं आहे.
तर इथं मी व्यवस्थित असं हे धिरडं आपलं मस्त उलटून घेतलेलं आहे. अगदी खरपूस रंगावर छान असा कलर आलेला आहे आपल्या धिरड्याला. यावरती अगदी थोडंसं तेल लावून घेते. तेल नाही लावलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपण दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी सुद्धा आपलं धिरडं मस्त असं भाजलेलं आहे. तर हे धिरडं मी एका ताटामध्ये काढून घेते आता. याच पद्धतीने मी दुसरं सुद्धा धिरडं असंच तव्यावरती घालून घेणार आहे. तर तुम्हाला हे सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये भाजी भाकरी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने हे धिरडं एकदा नक्की करून पहा. खूप छान असं टेस्टी होतं आणि करायलासुद्धा अगदी झटपट तयार होतं. या पद्धतीने मी दुसरंसुद्धा धिरडं घालून घेतलेलं आहे तव्यामध्ये. तवा व्यवस्थित असा फिरवून घेतला म्हणजे आपलं धिरडं छान असं खरपूस रंगावरती भाजल्या जाईल. तर इथं मी दुसरंसुद्धा धिरडं याच पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी ही बाकीची सर्व धिरडे करून घेणार आहे. 1 कप पिठामध्ये आपले 6 ते 7 धिरडे तयार झालेले आहेत. अगदी मस्त असे खरपूस पातळ खूप छान असे हे धिरडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर हे धिरडे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.